परभणी शहरातल्या मोठा मारुती मंदिर ते उघडा महादेव मंदिर रस्त्याचं काम मागील अनेक दिवसांपासून सुरू असून सदर काम संथ गतीनं आणि इस्टिमेटप्रमाणे व्यवस्थित न होता निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार मनसेच्या वतीनं अनेक वेळा करून सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदरील रस्त्याची पाहणी आणि रस्त्याचं इस्टिमेट न दाखवल्यानं आज पंचवीस एप्रिल रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरनं अठ्ठावीस एप्रिल रोजी रस्त्याची पाहणी करून समस्याचं निराकरण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी आपलं आंदोलन स्थगित केले. या आंदोलनामध्ये अर्जुन टाक, आनंद शिंदे, खंडू राऊत, अविनाश गायकवाड आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयातच भोजन देखील केलं.
बांधकाम कार्यालय इथं <clears throat> बऱ्याच दिवसापासून, जवळपास ऑगस्ट महिन्यापासून मी यांना इस्टिमेट मागितलं होतं, यांनी ड्रॉइंग दिली आणि ह्या कामाला आता त्यांचं म्हणणं आहे की इस्टिमेट नसतं, ड्रॉइंगच असती. म्हणजे का गिट्टी झालं, रेती झालं, ह्याचा पोर्शन किती, काय कसं काय कसं वगैरे हे समजायला काही मार्ग नाही. त्या ड्रॉइंगवर फक्त ड्रॉइंग आहे, बाकी काही कळत नाही. दुसरा विषय असा आहे की ह्यांना मी म्हणलं की जागेवर येऊन आम्हाला समजून सांगा, कधी कुठं कुठं नाल्या वर झाल्यात, कुठं कुठं खाली झालेल्या आहेत आणि
लोयकर साहेब आले, ते भेटले, सांगतो ना साहेबांना.
कुठं कुठं नाल्या वर झाल्यात, कुठं कुठं खाली झाल्यात आणि कुठं कुठं रोडची रुंदी ही कमी झालेली आहे आणि कुठं कुठं जास्त झालेली आहे. ह्या संदर्भात आम्हाला काही शंका होत्या, त्या संदर्भात आम्ही त्यांना वेळोवेळी पत्र दिले, फोनवर संपर्क साधला, पण आज आजपर्यंत ते कधी काही जागेवर येऊन आम्हाला कुठली माहिती त्यांनी दिलेली नाही. आता ते ढकलतायत मनपावर की मनपाच्या लोकांनी आम्हाला मार्किंग टाकून दिली, त्यानुसार आम्ही हे काम करतोय. असो, आता येत्या सोमवारी दुपारी बारा वाजता ते स स म्हणजे डायरेक्ट त्या म्हणजे मोठा मारुती ते उघडा महादेव या रस्त्यावर येऊन आम्हाला तिथं ज्या ज्या काही आमच्या शंका असतील त्या त्या शंकेचं ते निरासन करणार आहे, असं त्यांनी एक ग्वाही दिलेली आहे.
झालं आता त्यांचं समाधान, ते हे भेटले.
आले नाही तर कर्मचारी.
परत इथं फक्त ह्यावेळेस बाहेरचा नाश्ता मागवला तर येताना घरून डब्बा घेऊन येईल.
चालतं.
म्हणजे आपण म्हणले की तर त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली?
नाही, ह्याच्यावर त्यांच्याकडे काहीच नाही. आणि जूनपर्यंत काम संप संपवायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे, पण मला तर वाटत नाही सध्याची पूर्ण परिस्थिती बघून की हे जूनपर्यंत काम संपल. म्हणजे मला तर सरळ सरळ असं म्हणायचं आहे की हे गुत्तेदार जे ते काम करतायत ते आणि इथले काही अधिकारी कर्मचारी हे सगळे मिळून मिसळून काहीतरी बोगस मोठा धंदा चालवायचा आहे. फक्त ह्यांना विचारणारा कोणी नाही आहे म्हणून यांचं धकायले, पण मी म्हणजे मला वाटेल तिथपर्यंत मी यांना प्रश्न विचारत राहील.
ओके.